अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही नाही काही संकट, दुःख, नकारात्मकता, वाईट विचार हे येतच असतात. कसं असतं बघा, आपलं खूप चांगलं चाललेलं आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये सगळं व्यवस्थित आहे, आपलं खाऊन पिऊन घर आहे, हसतं खेळतं घर आहे, आपल्या घरामध्ये गाडी आहे, आपली मुलं वेल सेटल आहेत, मुलांची लग्न झाल्यात, मुलांना व्यवस्थित मुलं झाल्यात, घरामध्ये भरपूर पैसा, सुख, समाधान आहे. हे प्रत्येकालाच बघ बघवतं किंवा प्रत्येकालाच बरं वाटतं असं नाही आहे. काही जणांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईट विचार येत असतात, त्यावेळेला तुम्हाला त्यांची नकारात्मकता लागत असते. किंवा समजा तुमच्या मनामध्ये वाईट विचार येतात, नकारात्मकता येते, तुमचं मन स्थिर नाही आहे. आपल्याही मा बाबतीत असं होऊ शकतं. एखादा आपल्या जवळपासचा व्यक्ती, मग तो रिलेटिव्ह असू दे, शेजारी असू दे, संबंधित असू दे, मित्रमैत्रीण असू दे, तर त्याच्या घरामध्ये किंवा त्याच्या बाबतीत एखादी चांगली गोष्ट घडली तर आपल्याही मनामध्ये ही नकारात्मकता येत असते. तर हे होऊ नये, कारण दुसऱ्याच्या बाबतीत आपण जर नकारात्मक विचार केला, त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये निगेटिव्ह निगेटिव्ह विचार आले तर पहिला आपलं निगेटिव्ह घडत असतं. त्यामुळं कधीच असा विचार करू नका दुसऱ्याच्याबद्दल नकारात्मक किंवा निगेटिव्ह विचार. आणि हे निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये असतील ते किंवा तुम्हाला दुसऱ्याचे निगेटिव्ह लागले, नजर लागली असेल तर तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे, त्यामुळं तुमच्या शरीरातील नकारात्मकता पूर्ण निघून जाईल. हा उपाय जो आहे तो खडे मिठाचा आहे. बघा, पूर्वी लोक, वयस्कर लोक मिठानं, मिरचीनं, मोहरी जी आपली फोडणीची असते त्या मोहरीनं लहान मुलांचे किंवा जे आपल्या घरातले सासू सासरे, सुनांची, मुलांची, बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची नजर काढायची, तर त्या मिठाला अतिशय महत्त्व आहे. आणि अशा ह्या मिठापासून हा उपाय करायचा आहे. मीठ बघा आपण <clears throat> Lakshmi प्राप्तीसाठी सुद्धा वापरतो, म्हणजे मीठ हे लक्ष्मीचं सुद्धा प्रतीक आहे, म्हणजे मिठाला आपण फार महत्त्व देतो. तर अशा ह्या खडे मीठ म्हणजे मोठं जे मीठ म मिळतं त्या मिठापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आपण, हा उपाय आठवड्यातून तीन वेळा करायचा. एक तर सोमवार, एक तर बुधवार, एक तर शुक्रवार. समजा तुम्ही सोमवारी केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार. समजा तुम्ही बुधवारी केला तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार. समजा तुम्ही शुक्रवारी केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार.
असं सलग तीन दिवस, कुठ सोमवारी चालू केला तर तीन दिवस, बुधवारी चालू केला तर तीन दिवस, शुक्रवारी चालू केला तर तीन दिवस, सलग तीन दिवस हा उपाय करायचा आहे. काय करायचं, तुम्ही देवघरामध्ये बसा किंवा कुठेही बसा, आसन घेऊन बसा किंवा उभारून करा. तुमच्या उजव्या हातामध्ये खडे मीठ धरायचं, थोडंसं एवढं मीठ घ्यायचं, तुमच्या उजव्या मुठीमध्ये घ्यायचं, मूठ झाकायची. देव, तुम्ही ज्या देवांना मानता, ज्या गुरूंना मानता त्या देवांना गुरूंना तुम्ही म्हणायचं की माझ्या मनामध्ये शरीरामध्ये जी काय नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, वा दोष आहे, वाईट शक्ती आहे, वाईट नजर आहे, ती सगळी निघून जाऊ दे म्हणायचं. पाच मिनटं ते मीठ तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये धरून बसायचं आणि सगळी माझी नकारात्मकता गेले, माझ्या मनातले वाईट विचार गेलेत, माझ्या मनात जे काय वाईट शक्ती आहे माझ्या शरीरात ती सगळी निघून गेली, असं पॉझिटिव्ह बोलायचं. आणि पाच ते दहा मिनिटांनी हे जे मीठ तुम्ही तुमच्या हातामध्ये धरलेलं आहे हे मीठ तुम्ही वॉश बेसिनमध्ये किंवा तुमच्या किचनच्या तिथं सिंकमध्ये टाकला किंवा टॉयलेट बाथरूममध्ये टाकला तरी चालेल. असं तुम्ही आठवड्यातून तीन दिवस एक सलग दोन ते तीन महिने करा. त्यामुळे तुमच्या मनातली शरीरातली तुम्हाला ज्यांची कुणाची नजर लागले ती सगळं निघून जाईल किंवा तुमच्या मनात दुसऱ्याबद्दल जर विचार येत असतील नकारात्मक ते येणार नाही. त्यामुळं हे उपाय तुम्ही नक्की करा. उपाय करत असताना श्रद्धेनं विश्वासानं केलं तर नक्कीच फायदा होतो. पूर्वी नक्कीच बायका मिठानं बघा, ज्यांच्याकडे मिरची नसायची ते पटकन मीठ घ्यायचे. सात वेळा मुलांच्यावरून मुलं रडत असताना मुलं ना ताप आला तर लगेच उतरायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे. तशा पद्धतीनं आपल्याला हा मिठाचा उपाय करायचा आहे. नक्की उपाय तुम्ही करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. उपाय फक्त महिन्या आठवड्यातून एकदा सलग तीन दिवस असं तीन महिने तरी सलग करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.